नमस्कार, sonali kitchenमध्ये स्वागत आहे. आपण आज करणार आहे fish fry. त्यामध्ये आता घालूया आपण आले लसूण एक चमचा, घरगुती लाल तिखट, मीठ, हळद, हिंग पावडर थोडी, धने पावडर अर्धा चमचा, अर्धा लिंबू पिळून घेऊया, कस्तुरी मेथी दोन चमचा, तांदळाचं पीठ घेऊया आणि दोन चमचा कॉर्नफ्लॉवर. हे सर्व आता मिक्स करून घेऊया. कलर येण्यासाठी जरा भगवती घातले आणि हे घातलाय रवा मी. आणि हे सगळं मिक्स करून घेऊया आणि ह्यामध्ये थोडंसं पाणी घालूया, अगदी थोडंसं घालायचं आहे पाणी. हे सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हे मिक्स केलेलं एक पाच मिनिटासाठी ठेवून ठेवूया असंच. बघू शकता सगळ्या पीसला लागले. एक सिक्स्टी फाय तळल्यासारखं तळून घ्यायचं हे सगळं. दहा मिनटं झालेत, आता हे तेलामध्ये घालू एक एक. तेल पण गरम झाले आपलं. मास मासे तळण्यासाठी एक ते दोन तीन मिनटं लागतात. बघू शकता आपले मासे एकदम कुरकुरीत तळून घेऊया. हे बघू शकता आपला मासा तळला गेलाय, आपली सुरी जाते डायरेक्ट आत. आपला मासा तळून झालाय, आता प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता बघा शिजलाय आपला मासा चांगला. हे आपले नदीतले मासे आहेत, नदीतले मासे आपण फ्राय केलेत. असंच माझं चॅनल पाहत राहा. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका बरं का.